नमस्कार, मी सुजाता. गेले काही दिवस झाले मनसेकडून मराठी भाषा म्हणजे परप्रांतीयांनी उद्योग व्यवसाय करताना मराठी भाषा कुठेतरी वापरली पाहिजे, समजली पाहिजे, बोलली गेली पाहिजे याबाबत मनसे आग्रह आहे. मग 2025मध्ये हा जेव्हा विषय एकदम ऐरणीवर येतो ना, त्यावेळी मन माझं कुठेतरी 40-45 वर्ष मागे जातं. मी स्वतः मुंबईची नागरिक नाही, पुण्याची आहे. पुण्यामध्ये कोथरूड एक असा विभाग आहे की जो कमीत कमी वेळात जास्तीत जास्त डेव्हलपमेंट झालेला एरिया म्हणून ज्याची ख्याती आहे. 80-90च्या दशकात जास्तीत जास्त स्थलांतरित कुटुंब जेव्हा तिथं राहायला यायला लागली, त्यामध्ये सर्वात जास्त जवळजवळ पूर्ण म्हणा तुम्ही पर्सेंटेज जे होतं ते मुंबईकरांचं होतं की जे पुण्यामध्ये स्थायिक होण्यासाठी यायला लागले. जे थोडक्यात काय आहे, मुंबईमधून मराठी माणूस हद्दपार होण्याची सुरुवात 45 वर्षांपासूनच झालेली होती. मग त्या महत्त्वाच्या प्रश्नाकडे ठाकरे बंधूंना कधी लक्ष द्यावंसं वाटलं नाही, कारण मराठी माणूस जो मुंबईतून हद्दपार होतोय हा विषय त्यांच्या भाषणात कधी फारसं दिसत नाही, जवळजवळ नाहीच. आज जेव्हा तुम्ही मराठी भाषेचा एवढा आग्रह करताय किंवा संजय राऊत आज म्हणतात गिरणी कामगारांना तुम्ही इथे धारावी प्रकल्पामध्ये घरं द्यायला पाहिजेत, का बरं? जेव्हा गिरणी कामगारांचा संप झाला, तो चिघळला, त्या गिरण्या इथून गुजरातमध्ये गेल्या, तेव्हा आज तर तुम्ही गळा फोडून ओरडत असा भाजपच्या नावाने की सगळे उद्योगधंदे गुजरातला चाललेत म्हणून. मग गिरण्या जेव्हा गुजरातला गेल्या तेव्हा नाही ओरडलात तुम्ही? त्या गिरण्यांच्या जागी ज्या टोलेजंग इमारती उभ्या राहिल्या किंवा व्यवसाय आले असतील, त्या व्यवसायांमध्ये मराठी युवकांना तिथे जे गिरणी कामगारांचे होते त्या युवकांना तिथे रोजगार मिळावा, ज्या गिरण्यांच्या जागी तिथे इमारती तुम्ही बांधल्या तिथे त्या भूमिपुत्रांना जागा मिळावी, राहायला घरं मिळावीत, ही अट तुम्ही त्यावेळेला घालू शकत होतात. पण तेव्हा तुम्हाला हा विषय महत्त्वाचा का नाही वाटला? मुंबईची खरी ओळख होती चाळ संस्कृतीची. चाळ संस्कृती म्हणजे सगळं एक कुटुंब होतं. ज्या चाळी पाडून तुम्ही टोलेजंग इमारती बांधल्या, तिथं ज्या चाळीत वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या लोकं राहत होते, ज्यां मुलं लहानाची मोठी झाली, तिथं संसार फुलले, चांगले वाईट अनुभव त्यांनी घेतले, प्रगती केली, त्या सगळ्या चाळकऱ्यांना त्याच जागी तुम्हाला घरं द्यायला लागतील हा नियम तुम्ही त्यावेळेला का नाही केलात? थोडा थोडा का होईना प्रत्येक वेळेला मराठी माणूस जेव्हा मुंबईतून बाहेर पडत होता तेव्हा तुम्हाला त्याची तगमग, त्याचा विषय महत्त्वाचा नाही वाटला? विचार करा, आपण ज्या जागेत वर्षानुवर्ष वाढलो, राहिलो, ती जागा जेव्हा अचानक आपल्याला सोडून दुसऱ्या शहरात कुठेतरी राहण्यासाठी जायला, स्थलांतरित व्हायला लागते, काय त्यांची अवस्था झाली असेल आज तुम्ही समजू शकता ते?
ठाकरे बंधूंना हा विषय कधी महत्त्वाचाच नव्हता, त्यामुळेच त्यांच्या भाषणात तो कधी येतही नाही. म्हणूनच आज मला ठाकरे बंधूंना दोघांनाही हा प्रश्न विचारायचा आहे, कारण गेली 40-45 वर्ष जर का महानगरपालिका तुमच्या ताब्यात असेल तर मूळचा मुंबईकर जो स्थानिक इथला होता त्यांच्या घरांचा प्रश्न त्याच वेळी का नाही सोडवला? त्यांचा गिरणी कामगारांचा रोजगाराचा प्रश्न जेव्हा महत्त्वाचा होता त्यावेळी राजकारणी नेते म्हणून, एक पक्ष म्हणून तेवढ्याच ठामपणे तुम्ही त्यांच्या पाठीशी का नाही उभं राहिलात? आज मला राज ठाकरे यांना प्रश्न विचारावा असं वाटतोय की जेव्हा तुम्ही मीरा भाईंदरमध्ये तुम्ही मोठमोठे मोर्चे काढताय आणि आज म्हणताय की तो मोर्चा आमचा यशस्वी पण झाला, अहो त्याच मीरा भाईंदरमधला आमदार एक अमराठी माणूस आहे, नरेंद्र मेहता. तर भाषेचं राजकारण बघितलं तर सरळ समोर दिसतंय की मीरा भाईंदरमध्ये सुद्धा गुजराती लोकांचं वर्चस्व आहे, म्हणूनच तिथे आमदार गुजराती दिला गेला जो निवडून आला. म्हणजे तिथंसुद्धा मराठी माणसाचं अस्तित्व नगण्यच आहे. मग अशा वेळेला प्रश्न असा निर्माण होतो की उपनगर असू दे, मराठी माणसाचं अस्तित्व जर का ज्या शहरात नाही आहे, ज्या उपनगरांमध्ये नाही आहे, तिथं परप्रांतीय कुणाशी मराठी बोलणार आहेत? तुम्ही जो आत्ता आग्रह करताय की मराठी बोला म्हणून, पण मराठी बोलण्यासाठी मराठी माणसाचं अस्तित्वच मुंबईमध्ये राहिलं नाही तर ते कुणाशी मराठी बोलणार आहेत? दुसरा तुमच्या भाषणातून नेहमीचा मुद्दा येतो की गळे काढणं चालू असतं राजकीय नेत्यांचं, की गुजरातला पहिल्यापासनं मुंबई महाराष्ट्रापासनं तोडायचे. खरं वाटतं तुम्हाला हे? अहो गेले 40 वर्ष जो मराठी माणूस तिथून हद्दपार होतोय आणि गुजराती लोकांचं वर्चस्व वाढत चाललंय, यावरून सरळ दिसतंय की मुंबई तुम्ही आंदण देऊन टाकली गुजरात्यांना. मराठी माणसाचं अस्तित्वच जिथं नगण्य राहिलंय तिथं तो काय लढणार आहे स्वतःच्या जागेसाठी, स्वतःच्या भाषेसाठी आणि स्वतःच्या हक्कासाठी? हा विषय तुम्हाला 40 वर्ष महत्त्वाचा नाही वाटला. आज जेव्हा BMCची निवडणूक समोर आली तेव्हा उरल्या सुरलेल्या त्या मराठी माणसासाठी तुम्ही भांडताय आणि तुम्हाला वाटतं की प्रचंड मोठ्या संख्येने असलेल्या परप्रांतीय, विशेषतः गुजराती लोक या शिल्लक राहिलेल्या थोड्याशा मराठी बांधवांना तिथं टिकू देतील आणि एक पक्ष म्हणून तुम्ही आता त्यांना तेवढंच समर्थन देऊ शकाल? या प्रश्नाचं उत्तर ज्या वेळेला तुम्ही देऊ शकाल ना त्यावेळेला हा मराठी भाषेचा मुद्दाच राहणार नाही. कारण मराठी माणूस जिथं आहे तिथंच मराठी भाषा जगणार आहे. त्याला तिथं मुंबईमध्ये जगवाल तरच मुंबईमध्ये मराठी भाषासुद्धा जगणार आहे. हा विचार तुम्ही 40 वर्षापूर्वीच करायला पाहिजे होता. ते न केल्यामुळेच आजची जी तुमची वेळ आली आहे की 2025मध्ये 15-16% राहिलेल्या मराठी माणसांसाठी तुम्हाला मराठी भाषा हा मुद्दा महत्त्वाचा वाटायला लागला आहे. तेव्हा नागरिकांनो, हा विचार करा, आपण मराठी आहोत, महाराष्ट्र ही आपली भूमी आहे, आपल्या भूमीवर आपल्याच बांधवांचा अधिकार असायला हवा. ही जागरूकता निर्माण करा. घर विकत घेताना, विकताना किंवा विकत घेताना मराठी माणसालाच द्या, जमीन विकताना सुद्धा मराठी माणसालाच द्या. तिथं उद्योग व्यवसाय करताना मराठी माणसाला प्राधान्य दिलं तरच आपण टिकू, नाहीतर आज मराठी माणसाची मुंबईमध्ये जी दुर्गती झालेली आहे ती वेळ उद्या आपल्यावर यायला सुद्धा वेळ लागणार नाही. तेव्हा जागरूक राहा, सतर्क राहा आणि आज तरी या विषयाचं गांभीर्य ओळखून मराठी लोकांनी एकत्र येणं गरजेचं आहे. तेव्हा विचार करून मतदान करा आणि जागरूक राहून स्वतःची काळजी घ्या. नमस्कार.